नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MARATHI TECHNIKS या marathi YouTube चॅनलमध्ये. तुम्ही जर या बँकेचे खातेधारक असाल तर या बँकेच्या खातेधारकांकरिता एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे 31 मार्चपर्यंत ज्या शेतकरी बांधवांनी पीक कर्जाचा भरणा करू शकले नाहीत त्यांना 31 मार्चनंतर पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांकडून 10% व्याज न आकारता 4% दराने व्याज वसुली करून कर्जाची परतफेड करावी असा निर्णय या बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आर्थिक वर्षाच्या शेवटी 31 मार्चपर्यंत जिल्हा मध्यवर्ती बँकांकडून 3 लाख रुपयापर्यंतच्या पीक कर्जावर व्याज आकारले जात नाही, परंतु त्यानंतर पीक कर्जाचा भरणा करणाऱ्या खातेदारांना मूळ रकमेवर 10% व्याज आकारले जाते. यंदाच्या खरीप हंगामातील नापीक आणि शेतीमालाचे पडलेले दर यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडल्याने 31 मार्चपर्यंत काही शेतकरी पीक कर्जाचा भरणा करू शकले नाहीत. त्यामुळे 31 मार्चनंतर पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांकडून 4% दराने व्याज वसुली करून कर्जाची परतफेड करून घ्यावी असा निर्णय जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकाच्या बैठकीत घेण्यात आला. या व्याज सवलतीचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे बँकेचे उपाध्यक्ष श्रीधर पाटील कानकिरड यांनी आवाहन केले आहे. खरीप आणि रब्बी हंगाम सन 2024-25 या वर्षासाठी अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने कारंजा तालुक्यात 62 सेवा सहकारी सोसायटींच्या माध्यमातून 5813 सभासदांना यंदा पीक कर्जाचे वाटप करण्यात आले. 31 मार्च पूर्वी 3 लाख रुपयापर्यंत कर्जाचा भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याजमाफी दिल्या जाते. कारंजा तालुक्यातील 82% खातेदारांनी 31 मार्च पूर्वी आपल्याकडील पीक कर्जाचा भरणा केला, परंतु उर्वरित शेतकऱ्यांनी मात्र पीक कर्जाचा भरणा करण्यासाठी रकमेची जुळवाजुळव न झाल्याने कर्ज भरणा बाकी आहे. बँकेकडून 31 मार्च पर्यंत मूळ रकमेवर 10% व्याज आकारले जाते, त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. हे नुकसान टाळण्यासाठी बँकेच्या बैठकीत येत्या 10 जूनपर्यंत कर्जाचा भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांना केवळ 4% व्याज आकारण्यात येणार असल्याची माहिती श्री पाटील यांनी दिली. बँकेच्या या निर्णयाचा खातेदारांना मोठा फायदा होणार असून व्याजाचा बोजा कमी होणार आहे. 31 मार्च नंतर पीक कर्जाचा भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांकडून 10% व्याज आकारून पीक कर्जाचा भरणा करून घेतला जातो, परंतु यंदा मात्र तशी परिस्थिती नसल्याने 31 मार्च नंतर पीक कर्जाचा भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांकडून केवळ 4% व्याजदराने कर्जाचा भरणा करून घेतला जाणार आहे. त्यामुळे 10 जून पूर्वी आपल्याकडील पीक कर्जाचा भरणा करून याचा लाभ घ्यावा असे आवाहन अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष श्रीधर पाटील कानकिरड यांनी केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जिल्हा बँकेच्या खातेदारांना देण्यात येणाऱ्या व्याज सवलतीचा लाभासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.